मानोगे तो क्या कोई सवाल है, ओ पालनहारे, निर्गुण और न्यारे, तुम्हरे बिन हमरा कौनो न।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Harshad Creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण VN कोडवरती क्रिएट केलेला व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. व्हिडिओला प्रत्येकानं लाईक नक्की करायचं आहे. चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि त्यासमोरील बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्यायचं आहे. कारण की मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून ट्युटोरियल व्हिडिओज घेऊन येत असतो. तर लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपले 1K पण लवकर कंप्लीट करून घ्या. तर मित्रांनो चला लगेच जरा न वेळ घालवता आपण व्हिडिओला सुरू करून घेऊया. तर मित्रांनो, आता VN application जे आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो, VN मध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून जाईल. वरी तुम्हाला एक स्कॅनरचा ऑप्शन भेटून जाईल, त्या स्कॅनरवरती टच करून घ्यायचं आहे. आता स्कॅनरवरती आल्याच्या नंतर वरच्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला एक गॅलरीचा ऑप्शन भेटून जाईल, त्या गॅलरीवरती येऊन जायचं आहे. आता गॅलरीवरती आल्याच्या नंतर मी जो काही तुम्हाला VN code provide केलेला आहे तो तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि तो VN code simply तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. VN code select केल्याच्या नंतर तुमच्यासमोर आपलं जो टेम्पलेट आहे ते येऊन जाईल. तुम्ही इथे बघू शकता, खाली तुम्हाला लगेच यूज टेम्पलेटचा ऑप्शन बघायला भेटून जाईल, त्यावरती टच करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो, यूज टेम्पलेटवरती आल्याच्या नंतर तुमचा जो काही फोटो असेल, म्हणजे ज्या ज्या फोटोचा तुम्हाला हा व्हिडिओ क्रिएट करायचा आहे तो फोटो तुम्ही एक वेळेस इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर आपण फोटो सिलेक्ट केलेला आहे. नंतर खाली तुम्हाला नेक्स्टचा ऑप्शन भेटून जाईल, ह्या नेक्स्टवरती टच करायचं आहे. आता मित्रांनो, नेक्स्टवरती आल्याच्या नंतर आपला जो फोटो आहे बघू शकता ॲड होऊन जाईल. तर तुमचा जो फोटो असेल, जर तुमचा नीट ॲड झाला नाही तर तुम्ही फोटोवरती डबल टच करून घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला क्रॉपमध्ये जाऊन जसा हवा तसं तुम्ही फोटो असं झूम करून असं जसं हवा तसं तुम्ही बरोबर असं सेट करून घेऊ शकताय. तर मित्रांनो, खाली राईटवरती टच करायचं आहे. तर बघू शकता आपला जो इमेज आहे अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. आता इमेज जर ॲड झालेलाच आहे, नंतर तुम्हाला इथे खाली टेक्स्टमध्ये जर गेलात तर टेक्स्टवरती येऊन जायचं आहे. ह्याचा जर इमोजी जर चेंज करायचा असेल तर तुम्हाला टेक्स्टवरती जाऊन ह्या पेन्सिलच्या आयकॉनवरती जाऊन तुमचा जो काही टेक्स्ट आहे, म्हणजे जो काही आपला इमोजी चेंज करायचा आहे ते तुम्ही इथे चेंज करून घेऊ शकताय. तर मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही जो इमोजी आहे इथे मी दुसरा एक ॲड करून दाखवतो. तर मित्रांनो, बघू शकता मी जो इमोजी आहे ते आपण चेंज करून घेतलेला आहे. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे अशा प्रकारे तुम्हाला रेडी होऊन जाईल. तर आपला व्हिडिओ जो आहे पूर्ण रेडी झालेलाच आहे. मित्रांनो, सिम्पली वरी शेअरवरती टच करून घ्यायचं आहे आणि स्क्रीनवरती जशा प्रकारे तुम्हाला सेटिंग दिसते अशा प्रकारे सेटिंग ठेवून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे.